ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. तुला पाहू कुठ तुला शोधू कुठ, तुला पाहू कुठ तुला शोधू कुठ, गिरजेच्या वरा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. माथ्यावर शोभे चंद्राची कोर, माथ्यावर शोभे चंद्राची कोर. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. शरण आले तुला शरण आले तुला, हे करुणा करा. शरण आले तुला शरण आले तुला, हे करुणा करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा. आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा. आले तुझ्या दर्शनाला उद्धार करा देवा उद्धार करा.